लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय. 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 जय शिवराय. जय शिवराय.
या या. सर्वांना जय शिवराय. मी मराठा गोविंद भिसे, अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशन प्रमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा अध्यक्ष, सिकंदराबाद, हैदराबाद, तेलंगणा. तर आम्ही हैदराबाद येथे सिकंदराबाद रेल्वे स्टेशनजवळ अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशन या ट्रस्टच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मराठा धर्मशाळा चालवतो. तिथे पन्नास लोकांची राहण्याची व्यवस्था आहे. जे महाराष्ट्रामधून आपले बंधू येतात हैदराबादला, तर अगदी स्टेशनच्या जवळ पाच मिनिटाच्या चालत अंतरावर ही धर्मशाळा आहे. तर अशा प्रकारचे धर्मशाळा आणि मराठा भवन, विद्यार्थी हॉस्टेल हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा आणि तालुका लेवलला सुद्धा निर्माण झाले पाहिजेत असं आपल्या काही महाराष्ट्रातल्या बंधूंचं म्हणणं होतं. म्हणून आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आलेलो आहोत आणि प्रत्येक जिल्हा लेवलला जाऊन पत्रकार परिषद, मीटिंग घेऊन जनजागृती कार्यक्रम च्या अभियान तहत आम्ही आज इथं साताऱ्याला आलेलो आहोत आणि पूर्ण महाराष्ट्राभर फिरणार आहोत. तर एक उदाहरण सांगतो मी की या महाराष्ट्रामध्ये चार करोड मराठा असून सुद्धा आपल्याकडे म्हणजेशी तेवढे मराठा भवन नाहीत, विद्यार्थी हॉस्टेल नाही, धर्मशाळा नाहीत. कुठेही गेलं तर आपल्याला मुंबई पुणा म्हणा, तिथे गेलं तर आपल्याला साधं एक रात्रीला थांबण्याची जागा नाही. तर हे निर्माण झालं पाहिजे समाजाच्या माध्यमातून. फार हे नाही, आपली संख्या एवढी आहे महाराष्ट्रामध्ये, चार करोड संख्या आहे. रोज एक एक रुपये या हिशोबाने वर्षाला तीनशे पासष्ट जरी प्रति मराठ्यांनी दिलं तर एका वर्षामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस मराठा भवन शंभर शंभर करोड लागतचे एकाच वर्षात निर्माण होऊ शकतात. तर माझं एक आव्हान आहे की आम्ही हे कार्य करत आहोत की मराठा समाज बांधवांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या महिन्यामध्ये अखिल भारतीय क्षत्रिय मराठा फाउंडेशनला दरवर्षी फक्त तीनशे पासष्ट रुपये आर्थिक मदत करा, आम्ही निर्माण करून दाखवू. हे सर्व जनजागृती करण्यासाठी आम्ही महाराष्ट्रात आलेलो आहोत. नाही तर सकळ मराठा समाज सातारा असेल, पुणे असेल, तर मराठा समाजाचं कोणतंही संघटन असेल तर कोणत्याही संघटनेच्या माध्यमातून तरी काम झालं पाहिजे, पण हे सर्वत्र मराठा भवन निर्माण झाले पाहिजे, ही संकल्पना आमची आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय मराठा.
या यात्रेला किती तारखेपासून कुठून सुरुवात झाली?
आम्ही अकरा ऑगस्ट पासून हैदराबाद येथून सुरू झालो आणि बारा ऑगस्टला नांदेडहून आम्ही महाराष्ट्रातली गाडी करून तिथून नांदेडहून आम्ही उदगीरला आलो. उदगीरला मीटिंग झाली. उदगीरला ऑलरेडी मराठा भवन हे निर्माण होत आहे, जे की आमदार निधीमधून दहा करोड रुपये तिथं मिळालेले बी आहेत. त्याच्यानंतर लातूर, सोलापूर, सोलापूरला चांगली मीटिंग झाली. सोलापूरचे मराठा बंधू सुद्धा आश्वासन दिले की येणाऱ्या काळात आम्ही मराठा भवन निर्माण करू. त्यानंतर सांगली, सांगलीच्या नंतर कोल्हापूर. रात्री काल सायंकाळी कोल्हापूरला प्रेस कॉन्फरन्स सुद्धा झाली, मीटिंग सुद्धा झाली आणि आज आता आम्ही इथं साताऱ्यामध्ये आलो. इथून आम्ही पुणे, मुंबई, नाशिक, जळगाव, धुळे आणि मराठवाड्यामध्ये बीड, जालना, परभणी, नांदेड करून आम्ही हैदराबादला जाणार.